भीमा आणि नीरा खोऱ्यात गेल्या 2-3 दिवसांपासून मुसळधार पावसामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदीला पूर आला आहे. यामुळे शहरातील अंबाबाई आणि व्यासनारायण झोपडपट्टी भागातील सुमारे 400 नागरिक यांना सुरक्षिततेसाठी रायगड भवनात स्थलांतरित करण्यात आलं आहे. बुधवारी सकाळी चंद्रभागा नदीवरील जुना दगडी पूल पाण्याखाली गेला, तर नदीपात्रातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरे पाण्याने वेढली आहेत. इस्कॉन मंदिराचा प्रभुपाद घाट आणि गोपाळपूरमधील विष्णुपद मंदिरातही पाणी शिरले आहे. पुणे जिल्ह्यातील पावसामुळे उजनी धरण 104% भरले असून दौंड येथून तब्बल 1.30 लाख क्युसेक पाणी धरणात येत आहे. याशिवाय वीर धरणातून 54,000 क्युसेक पाणी सोडले जात आहे. पंढरपूर तालुक्यातील आव्हे, करोळे, पिराची कुरोली, गुरसाळे, गोपाळपूर, मुंढेवाडी, पुळूजसह 8 बंधारे पाण्याखाली गेले असून वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना दिल्या असून नागरिकांना नदीपात्रात न जाण्याचं आवाहन केलं आहे.